अहो लाखो maratha दौडत येतोय, sahyadri चा आवाज घुमतोय, शिवरायांची आन घेऊन हा maratha एक होतोय, एक होतोय. झाला झाला निर्णय पक्का, बसला हो धक्का. ऐका जरा आमच्या मागणीला, घाई करा maratha क्रांतीला. दरबार मराठ्यांचा भरला, दरबार मराठ्यांचा भरला, अंधकार सरला, उगवला सूर्य स्वराज्यावर, उतरला maratha लाखावर. आशीर्वाद देती शिवराय हो रजी जी जी,
आशीर्वाद देती शिवराय हो जी जी जी.
अन्यायाचा कर्ण बी मोड असा हा शेर, शांततेनं maratha हा लढला, संयमाचा भगवा फडकला, एक एक mavala गोळा झाला, सत्याला वाचा फोडणे आला.
maratha पुन्हा एक झाला हो जी जी जी, maratha पुन्हा एक झाला हो जी जी जी.
सर्वांसाठी खूप झटलो, मातीसाठी सदैव खपलो, आता स्वतःसाठी येतोय हा maratha. ek maratha lakha maratha. आला आला मर्दानी एका मागण्या हक्का. ऐका जरा पुढील चौकाला, लाखाच्या खऱ्या पोशिंद्याला, एकीन maratha गरजला. एकीन maratha गरजला, गाव गोळा झाला, निघाला क्रांती मोर्चाला, गावगाडा सारा एक झाला. मराठ्यानं दिली ललकारी हो जीजी. आपला सून झाली चोरी अशी शिरजोरी, चिडून maratha हा उठला, आपला हक्क मागण्याला, लाखांनी रस्ता उजळला, हक्काची जागा मागण्याला. maratha पुन्हा एक झाला हो जी, maratha पुन्हा जागा झाला.